नंदुरबार जिल्ह्यातून 28 केंद्रात 17,527 परीक्षार्थी विद्यार्थी ही परीक्षा देण्यासाठी सज्ज. Best of luck. राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात येणारी इयत्ता 12वीची परीक्षा नंदुरबार जिल्ह्यात आज मंगळवारपासून सुरू होत आहे. नंदुरबार, नवापूर, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, धडगाव यांचा समावेश असलेल्या नंदुरबार जिल्ह्यातून 28 केंद्रात 17,527 परीक्षार्थी विद्यार्थी ही परीक्षा देण्यासाठी सज्ज झाले आहेत. विद्यार्थ्यांची कडक तपासणी करून विद्यार्थ्यांना परीक्षा केंद्रात रवाना करण्यात आले आहे. विद्यार्थ्यांची एवढी मोठी संख्या असलेल्या शिक्षण विभागात परीक्षेचे चोख नियोजनाची जबाबदारी असल्याने शैक्षणिक आयुष्यातील महत्त्वाचा टप्पा समजल्या जाणाऱ्या इयत्ता 12वीच्या परीक्षेचा मंगळवारी 11 फेब्रुवारीपासून प्रारंभ होत आहे. जिल्ह्यातील 28 केंद्रांवर 17,527 विद्यार्थी परीक्षा देणार आहेत. परीक्षेत कुठलाही गैरप्रकार घडू नये यासाठी कॉपीमुक्त अभियान राबवण्यात येणार असून जिल्ह्यातील संवेदनशील केंद्रांवर केंद्रीय निरीक्षक पथक व भरारी पथके नियुक्त करण्यात आली आहेत. वर्गखोल्यांवर सीसीटीव्हीचा वॉच राहणार आहे. केंद्रांच्या 100 मीटर परिसरात प्रतिबंधात्मक आदेशही लागू करण्यात आले आहेत. परीक्षा सुरू होण्यापूर्वी 15 मिनिटे तसेच उत्तरपत्रिका सील होईपर्यंत पथक केंद्रावर थांबून राहील. भरारी पथकाचे नियोजन नाशिक विभागीय मंडळ यांच्यामार्फत प्रत्येक तालुक्यात एक याप्रमाणे 6 भरारी पथक, जिल्हाधिकारी यांच्यामार्फत प्रत्येक तालुक्यात एक याप्रमाणे 6 भरारी पथक, मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यामार्फत प्रत्येक तालुक्यात एक याप्रमाणे 6 भरारी पथक, प्रत्येक केंद्रावर प्रत्येकी 3 अधिकारी कर्मचारी यांचे पूर्ण वेळ बैठे पथक व कर्मचाऱ्यांची फौज तैनात केली असून त्याऐवजी भरारी व बैठी पथकेही सज्ज असतील. पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात येणाऱ्या 12वीच्या परीक्षेसाठी नंदुरबार जिल्ह्यात 28 केंद्र तैनात करण्यात आले आहेत. केंद्रांमागे गोपनीय साहित्य ठेवण्यासाठीची कस्टडी केंद्रेही नियुक्त करण्यात आली आहेत. या कस्टडी केंद्रांवर परीक्षेशी निगडीत साहित्य सुरक्षित ठेवले जाते. तसेच या केंद्रावरून परीक्षा केंद्रांवर ते साहित्य वेळेत पोहोचवले जाते. सीसीटीव्ही किंवा झूम लिंकद्वारे ऑनलाईन परीक्षा नियंत्रण यासाठी जिल्हा नियंत्रण आणि तालुका नियंत्रण कक्ष कार्यरत केले आहे, अशी माहिती उपशिक्षण अधिकारी युनुस पठाण यांनी दिली. नंदुरबार शहरात आणि जिल्ह्यात होणाऱ्या 10वी 12वीच्या परीक्षांवर ड्रोन आणि सीसीटीव्ही कॅमेऱ्याची कडक नजर राहणार आहे.
नंदुरबार जिल्हा कॉपीमुक्त करण्याच्या जिल्हा प्रशासनाचा मानस असून त्यामुळे परीक्षेच्या वेळेस कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी जिल्हा प्रशासन सतर्क झाले असून परीक्षेच्या काळात ड्रोन कॅमेराने लक्ष ठेवलं जाणार आहे. त्यामुळे कॉपीमुक्त परीक्षा घेतली जाणार आहे. त्यासोबतच जिल्हा पोलीस दल देखील सतर्क झाला असून परीक्षेच्या काळात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला जाणार आहे. नंदुरबार जिल्ह्यात 10वीसाठी 50 ते 12वीसाठी 28 केंद्र राहणार आहेत. या सर्व केंद्रांवर ड्रोन कॅमेरा, CCTV आणि पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणावर राहणार आहे. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.